रोल.
नमस्कार, मी संजय सूर्यवंशी, साम टीव्हीच्या Aawaj Maharashtracha या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आहोत सध्या नांदेड जिल्ह्यातील भोकर विधानसभा मतदारसंघात. या मतदारसंघाने राज्याला दोन मुख्यमंत्री दिलेले आहेत. अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला म्हणून भोकर विधानसभा मतदारसंघाची ओळख आहे. आपण सध्या आहोत भोकर विधानसभा मतदारसंघात आणि या विधानसभा मतदारसंघाच्या नेमक्या काय समस्या आहेत, भोकर विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण आज बातचीत करणार आहोत आणि आढावा घेणार आहोत या मतदारसंघातील नेमक्या काय समस्या आहेत, कितपत विकास या मतदारसंघाचा झालेला आहे. आपल्यासोबत भोकर विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिक आहेत. काय सांगाल, थोड्याच दिवसामध्ये विधानसभा निवडणूक लागणार आहे आणि या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व अशोक चव्हाण आणि शंकरराव चव्हाण यांनी केलेलं आहे. काय वाटतं आपल्याला आणि काय नेमक्या समस्या आहेत?
नमस्कार, माझं नाव वसंत पंढरी जाधव, मी पिंपळगावचा आहे. ह्या भोकर मतदारसंघामध्ये अनेक समस्या आहेत. अशोकराव चव्हाण साहेब आल्यापासून काही कामं झालेले आहेत, काही कामं रखडलेले आहेत. उदाहरणार्थ भोकर तालुक्यामध्ये शैक्षणिक बाब म्हणलं तर इथे पॉलिटेक्निकल नाही आहे. दुसरा विषय राहिला MIDCचा, आता विधानसभेच्या तोंडावर म्हणजे तुका पॉलिसी चालू आहे. समजा शैक्षणिक आहे, आरोग्य आहे, आरोग्याचं कालपरवा उद्घाटन झालेलं आहे, पण आरोग्य देत असताना त्या कर्मचारी आहेत का? कर्मचारी अजिबात नाही आहेत. अनेक समस्या आहेत सर.
भोकर विधानसभा मतदारसंघात अनेक समस्या आहेत. MIDCचा देखील प्रश्न आहे. आपल्यासोबत दुसरे काही युवक आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, युवकांचे काय प्रश्न आहेत, काय नेमक्या मागण्या काय आहेत, विकास झाला का भोकर विधानसभा मतदारसंघाचा?
भोकर शहरामध्ये विकासाचा प्रश्नपेक्षा भोकर शहरामध्ये भ्रष्टाचार खूप झालेला आहे. तहसील कार्यालयामध्ये भ्रष्टाचार, भोकर नगर परिषदमध्ये भ्रष्टाचार, अशोकराव पंचायत समिती आहे. अशोकराव चव्हाण जोपर्यंत जेव्हापासून आलेले आहेत भोकर शहरामध्ये विकास केलेत, विकासाबद्दल कोणत्याही त्यांच्यावर प्रश्नचिन्ह नाही. मात्र विकासाच्या नावावर भ्रष्टाचार हे करणं, आज नगर परिषदमध्ये गुंठेवारीचा प्रश्न आहे, तहसीलमध्ये फेरफाराचा प्रश्न आहे, हे सर्व जे बोगस कामामध्ये भ्रष्टाचार केलेले आहेत यांच्यावर कुठंतरी अशोकराव चव्हाणांनी लक्ष घालून कुठंतरी यांना लगाम लावण्याची गरज आहे. विकास होते, विकासा मुद्दा म्हणजे आज शेतकरी येतात जातात, दिवसभर तहसीलमध्ये असतात, चक्कर मारतात, त्यांचे कोणतेच मुद्दे मानत नाही. येणं जाणं फक्त फिरवा फिरवी चालू आहे. कोणतेही अधिकारी वेळेवर उपस्थित राहत नाही. आज आलं की उद्या सुट्टी, उद्या आलं की परवा सुट्टी, उपोषणं असतात. गुंठेवारीचे नगर परिषदेमध्ये जे झालेले गुंठेवारी आहे त्यामध्ये भ्रष्टाचार, नगरपालिकामध्ये भ्रष्टाचार, याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अशोकराव चव्हाण यांनी लक्ष देण्याची गरज आहे.
निश्चितच म्हणजे विकास अशोक चव्हाण यांनी केला, परंतु जे कार्यालय आहे, नगरपालिका असेल किंवा तहसील असेल, या कार्यालयामध्ये मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप या युवकांनी केलेला आहे. आपल्यासोबत दुसरे बी काही नागरिक आहेत. काय सांगाल, पाण्याचा प्रश्न असेल, सिंचनाचा प्रश्न असेल, काय या मागण्या सुटल्यात का आपल्या?
सर, जरूर मागण्या प्रलंबित आहेत, पण अशोक चव्हाण सुटू शकतो.
अशोक, मागण्या प्रलंबित जरी म्हणजे काही महत्त्वाचे मुद्दे, प्रकल्प जरी प्रलंबित असले तरी त्यांचं जे मागण्या अशोक चव्हाण आले तर पुन्हा ते सुटू शकतात असं त्यांचं मत आहे. काय सांगाल, काय मागण्या असतील काय?
नमस्कार, माझं नाव प्रसेनजित आनंदराव येडके आहे. मी राहणार मूळचा नांदा म्हैसा पट्टी येथील आहे. जी काही राजकीय अराजकता आज भोकर तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे, एकाच घराण्यामध्ये खासदारकी आणि आमदारकी मागील 20 ते 25 वर्षापासून असताना मागील अनेक दिलेले आश्वासने, मी मागचा भूतकाळ जास्त सांगत नाही. शैक्षणिक समस्या आत्ताच वसंत जाधव यांनी सांगितलेले आहे. इथे कोणतेही प्राथमिक शैक्षणिक व्यवस्था गाव सर्वसामान्यासाठी ग्रामीण भागामध्ये नाही आहे. जर तुम्ही भोकर तालुक्यामध्ये आला तर आज गोरगरिबांचे जर प्रश्न मी तुम्हाला थोडक्यात उपस्थित केलो तर समोर बँक आहे सर. पहाटे 7 वाजल्यापासून महिला भगिनी लाईनमध्ये बसलेल्या आहेत न्यायालयाच्या समोर आणि शासनाने नवा GR काढलेला असताना सुद्धा जन्म मृत्यू कायद्याचा म्हणजे जन्म मृत्यू नोंद करण्यासाठीचे जे काही कागद असतात ते कागद पूर्वी न्यायालयातून 1 महिन्याचं जाहीर प्रकटन दिल्याच्या नंतर 15 दिवसांनी निघायचं. ही कामं लवकर व्हावे म्हणून तहसील कार्यालय ROR SDM साहेबांना जो GR निर्माण केला होता, येथील 1.5 महिन्याचं काम तिथं 6 महिने लावत आहे. असे जे बोगस आश्वासन, विशेषतः मागील 1 महिन्यामध्ये जे काही खासदार साहेब, जे काही आमदार साहेब या भोकर तालुक्याचे येऊन 20 ते 25 ठिकाणी आम्ही विकास काय काय केला, मौजे पिंपळढवचा असेल, मौजे नांदा म्हैसापट्टी येथील आलेल्या रस्त्याचा प्रश्न असेल, तलावाचा प्रश्न असेल, कालचीच एक बातमी आहे सर, मागडेनापूरमध्ये 2 युवक वाहून गेले. अशा गोरगरिबांना तुम्ही खोटे आश्वासन देणं मागील 15 ते 20 वर्षापासून तुमची जी ही राजकीय अराजकता माजवणे, पैसा कमवणे, तुम्हाला धोका निर्माण झाला की दुसऱ्या पक्षामध्ये तुम्ही विलिनीकरण करणे आणि गोरगरिबांचे आश्वासन तुम्ही कुठेतरी नष्ट करणे, ही जी तुम्ही राजकीय अराजकता माजवलेली आहे तालुक्यामध्ये, हे सर्वसामान्य लोकांना आता मान्य नाही. सर्वसामान्यांना, गोरगरिबांना, शोषितांना आणि इथे कष्टकऱ्यांना न्याय देणारा या ठिकाणी मतदारसंघामध्ये आता आमदार आणि खासदार पाहिजे, कारण सर्व लोक आता शिक्षित झालेले आहेत. आमची पिढी जरी गुलामीतून विचार करत असेल तर नवयुवकांना आता फक्त आणि फक्त न्यायाची बाजू पाहिजे, एवढेच बोलतो.
निश्चितच जे पारंपरिक अशोक चव्हाणांचा हा मतदारसंघ आहे, त्यांच्याच घराण्यामध्ये आमदारकी केलेली आहे, त्यामुळे काही जे नागरिक आहेत ते संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी देत आहेत. काय सांगाल अशोक चव्हाण, हे तुम्हाला अशोक चव्हाण आता त्यांची पिढी सुद्धा दुसरी पिढी श्रीजया चव्हाण येऊ पाहत आहे, त्यांना स्वीकारणार का तुम्ही?
Bhokar मतदारसंघाचा विकास मागील अनेक वर्षापासून अनेकांनी नेतृत्व केलं आहे, पण अशोक चव्हाण यांनीच विकासाची कामे आणली आणि विकास केलेला आहे आणि विकासाची कामे सुरू आहेत. महायुतीचं सरकार आपल्या राज्यामध्ये असून महायुती सरकारनं लाडकी बहीणसारखी योजना आणली, लाडका भाऊ आणला योजना आणि PM किसान योजनेतून शेतकऱ्यांना अनुदान मिळते. त्यामुळे भोकर मतदारसंघातून भाजपचे अशोकरावजी चव्हाण यांची कन्या निवडून येणे अपेक्षित आहे.
तर अशोक चव्हाण यांची कन्या श्रीजया चव्हाण या मतदारसंघात तयारी करत आहेत. काहीचं म्हणणं आहे की त्यांचं जे आता जे वारसा आहे ते पुढे श्रीजया चव्हाण यांनी पुढे न्यावा असं काही नागरिकांचं मत आहे. काय सांगाल, या ठिकाणी काही दुसरे पण नागरिक आहेत. भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये काय अपेक्षित आहे, काय समस्या आहे, काय व्हावं वाटतं अजून?
हो, असं काही जे व्हायचे ते झालेले आहे, पण एक आणखी चव्हाण.
पुन्हा एकदा यांनी सांगितल्याप्रमाणे पुन्हा चव्हाण साहेबच आणि त्यांच्या कन्या यावं. काय सांगाल, विकास वगैरे काय झाला का? अजून तुम्हाला कोणता आमदार हवा?
विकास खूप झाला. आता महाविकास आघाडीच पाहिजे. कार्यकर्ते मोठे व्हावे अशोकराव साहेबांचे कार्यकर्ते तेवढे हे नाही.
अजून काही नागरिक आहेत का? कोण काय येणारा आमदार तुमचा कोणता असावा, काय वाटतं?
येणारा आमदार सुशिक्षित, सर्वसामान्याचे कामं करणारा असावा, गोरगरिबाचे कामं करणारा. आज शेतकऱ्याचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. कालचा पाऊस बघितला तुम्ही, कोणी लक्ष द्यायला तयार नाही राजकीय पुढे. एवढा म्हणजे खूप प्रश्न बाकी आहेत, अनेक समस्यांना त्रासलेला आहे भोकर. भोकर विधानसभेचा सर्वात बेरोजगारी जी वाढलेली आहे, सर्वात मोठी बेरोजगारी. येणारा आमदार निश्चित प्रश्न सोडणार असावा.
पूर्ण वेळ काम करणार असावा.
निश्चितच भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये मुदखेड आणि अर्धापूर या दोन तालुक्याचा देखील समावेश होतो. काही प्रमाणात त्या सिंचनाचा प्रश्न दोन तालुक्याचा सुटला असेल, परंतु भोकर जे तालुका आहे त्या तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न मोठा गंभीर आहे. पाण्याचा प्रश्न सुटला का या तालुक्यामध्ये?
सर, पाण्याचा प्रश्न अजिबात सुटलेला नाही इथं. हां, आणि मी रेणापूर गावचा रहिवासी असून पूर्ण इथं आमचे दोन युवक, तरुण दोन युवक एक 3 दिवसापूर्वी सर पुराच्या पाण्यात वाहून गेलेत, पण अजिबात एकही लोकप्रतिनिधी येऊन गेला, नुसतं तोंडाला पानं पुसण्याचा प्रश्न आहे. अजिबात एकाने मदत केली नाही, शासकीय मदत केली नाही, अजिबात केली नाही सर. आणि आम्हाला पूर्ण जनतेमध्ये पूर्ण वेळ काम करणारा आमदार इथं भोकरला पाहिजे सर.
पूर्ण वेळ जनतेमध्ये आमदार काम करणारा आमदार भोकरकरांना पाहिजे. काय सांगाल, काय समस्या आहेत, कोणता आमदार तुम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये हवा आहे?
मी बालाजी पिटळ, भोकर राहणार. माननीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी जेवढे कामं केलेले आहेत त्याच्यामधले काही कामं प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये कसं आहे, बेरोजगार आणि जे शिक्षण पात्रतामध्ये आहे की नाही, जे शिक्षण शिकलेले आहेत त्या माध्यमातून अर्धे लोक आहे की नाही शिक्षणापासून वंचित आहेत, बेरोजगारी आहे. ग्रॅज्युएशन झालेलं आहे, सर्व झालेलं आहे त्यांचं. त्या माध्यमातून त्यांना आहे की नाही बेरोजगारीपासून वरी उचलण्यात यावं.
निश्चितच आज आपण भोकर विधानसभा मतदारसंघाचा हा आढावा घेतलेला आहे. अनेक समस्या इथे आहेत. भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये अर्धापूर, मुदखेड आणि भोकर या 3 तालुक्याचा समावेश आहे. इथल्या नागरिकांच्या समस्या अजूनही कायम आहेत. अशोक चव्हाणांचा हा बालेकिल्ला जरी असला तरी येणारा आमदार जे आहे ते त्यांना सुशिक्षित आणि लोकांचे कामं सोडवणारा असावा अशा त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Bhokar, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.